आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम उपमा रेसिपी बनवून दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यात हा उपमा आपण तयार केलेला आहे व ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला परफेक्ट प्रमाण बघायला मिळेल. नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर हा उपमा आपण मुलांना शाळेत डब्यावर सुद्धा देऊ शकता. आज मी सुद्धा माझ्या कृतिका व भावेशला उपमा बनवून दिलेला आहे डब्यावर नेण्यासाठी आणि माझ्या मुलांना तर हा उपमा खूप असा आवडतो, तर मी त्यांचा डबाच पॅक करत आहे. तर म्हणून मी आज ही रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग पटकन बघूया Manjusha's kitchenमध्ये ही रेसिपी. तर let's go. तर उपमा बनवण्यासाठी पातेल्यामध्ये मी इथे 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण उपमा बनवत आहे रवा उपमा. तर एका साईडला ठेवून दिलं मी ते पाणी आणि नंतर आता एका कढईमध्ये आपल्याला अडीच पळ्या तेल टाकायचं आहे. तरी तुम्ही इथे तूपसुद्धा टाकू शकता, पण मी इथे तेलाचाच बनवते आहे म्हणून इथे आपण अडीच पळ्या तेल टाकून घेऊ. तर आता आपल्याला 1 वाटी रवा घेतोय आपण, म्हणजे हा आणि त्याच्यामध्ये हा अंदाज आहे की 2 ग्लास पाणी आपण एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. ते छान फुलल्यानंतर इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत, त्या जाडसर अशा कापलेल्या आहेत आणि त्यांनासुद्धा असं परतवून घ्यायचं तेलामध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये टाकत आहे ह्या लसणाच्या पाकळ्या आहे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा कापून घेतलेल्या आहे आणि त्यांनासुद्धा करपवून घेऊ तेलामध्ये. आणि हा आहे रवा, हा बारीक रवाच आहे. मी याला छान आधी गाळून घेतला आणि एक फुल वाटी मीडियम साईजची वाटी आहे, तर ते एक वाटी भरून आपण रवा घेतलेला आहे आणि तो रवा आता आपल्याला भाजायचा आहे इथे. तर अगदी स्लो फ्लेमवरती भाजायचा आणि बारीक रवा घेतोय आपण, कारण मौसूद असा आपला जो उपमा बनवतोय आपण तो तयार होईल. आणि असं हलक्या हाताने मस्त असं भाजून घ्यायचं, म्हणजे गॅस कमीच ठेवायचा आणि मस्त असं भाजून घ्यायचं हे. तर जर जाडसर रवा घेतला आपण तर उपमा दाणेदार आणि असा होतो, आणि जर आपण बारीक रवा घेतला तर मौसूद असा आपला उपमा होतो. आणि हे परफेक्ट असं प्रमाण आहे की एक फुल वाटी रवा आपण घेतला तर आपण 2 ग्लास पाणी घेतलेला आहे. तर आता हा बघा मी तुम्हाला रवा दाखवलेला आहे, अशा प्रकारे भाजायचा.
अगदी गॅस कमी करून आपण 5 ते 6 मिनिट ह्या रव्याला असं भाजून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर रंग येईल अशी हळद टाकून घ्यायची आहे. आता रवा, हळद आणि मीठ असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असं भाजला गेलेला आहे रवा, छान असा रंगही बदललेला आहे. गॅस अगदी मंद आचेवर आपण त्याला भाजून घेतलेला आहे, अगदी लालसर असा सुद्धा केलेला नाही आहे. आणि हो, फोडणीमध्ये आपण कढीपत्ता सुद्धा टाकू शकता आणि आवडीनुसार जर तुम्हाला कांदा आवडत असेल तो सुद्धा टाकू शकता, जेव्हा आपण मिरच्या टाकल्या करपवल्या तेव्हा. आता हे जे पाणी आपण घेतलेलं आहे अंदाजानुसार ते टाकून घ्यायचं, तर सांभाळून टाकायचं, असं अंगावरती उडू शकते. तर थोडंसंच टाकलेलं आहे मी इथे आणि ते बरोबर असं सर्व असं लागेलच आपल्याला, तो अंदाजच आहे. असं सगळं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेते, कारण हे आता जरी आपल्याला असं पातळ दिसत असलं पण ते घट्टसर होईल, म्हणजे रवा ते पाणी असं रव्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि रवा छान असा शिजला जाईल आणि छान असा चवीला खूप छान असा लागतो. तर खरंच उपमा न खाणारे सुद्धा आवडीने खातील, फक्त आपण आपली बनवण्याची पद्धत आणि प्रमाण हे योग्य असायला हवं. खूप छान असा लागतो आणि मला माहिती आहे प्रत्येकाच्या घरी उपमा बनतोच, पण हा उपमा अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि अगदी कमी साहित्यात आपण बनवलेला आहे. आता मिक्स करून घेऊ, छान असा रंगही आलेला आहे उपम्याला. आता आपण याच्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊ, बारीक चिरलेली धुवून टाकलेली आहे आणि मिक्स करून द्यायचा. आता आपला जवळपास उपमा तयारच आहे. फक्त आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे झाकण ठेवून थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस कमी करायचा. थोड्या वेळाने झाकण उघडून बघायचं आणि हलवून घ्यायचं. तर हे बघा, छान असा मस्त असा शिजलेला आहे तो, छान दिसतही आहे. तर मस्त असा आपला उपमा हा रेडी आहे खाण्यासाठी, स्वादिष्ट असा. तर छान असा उपमा तयार झालेला आहे आणि खरंच घरात सर्वांना हा उपमा खूप आवडतो. चला तर मग आता मस्त असा सर्वांना हा उपमे खाण्यासाठी देते. तर खरंच मस्त असा आपला उपमा हा तयार झालेला आहे. आणि Manjusha's kitchen चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट्स देत राहा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.